To my new blog. आता चाललो आपण शेतामध्ये, म्हणजे आपल्या गव्हाला पाणी द्यायचं आहे, दुसरा पाणी. म्हणजे पहिला झालेला आहे आपला गहू निघलेला आहे, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन शेतामध्ये. म्हणजे आलोच आता शेतामध्ये. हे पहा तूर, इकडं चाललोच आता. पहा गाईज, आता आलो आपण गव्हाच्या रानमध्ये. हे पाहू शकता गहू आपला, म्हणजे पूर्ण निघलेला आहे गहू. म्हणजे पहिला पाणी झालेलं आहे आपलं. हे पहा इकडं गहू पूर्ण. आता आपल्याला दुसरा पाणी द्यायचा आहे याच्यात. हे पहा गहू, हे पहा तास दाट झाला नाही, एवढंच पाहिजे वाटते दाट. आता आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे पहा, हे आपल्याला पाणी द्यायचं आहे. हे दांड आहे ना, याला पूर्ण डबल सोरा लागते आणि डबल बनवा लागते. हे गहू पूर्ण बुगदा होती त्याचे. ठोरही कुठून येते, चलो हे ठोरं कुठून येते ते की वावरात. पहिले इथे एक पाईप जोडाव, आणि समोरच्या कुठे पाईपच गायब आहे. तर पहा इकडं पाहू शकता, खतरनाक पूर्ण गहू निघलेला आहे आपल्या. इकडेही पहा, हे पहा क्लिअर तास. आता आलो आपण आपल्या विहिरीपाशी. म्हणजे आता हे पाईप पूर्ण चांगला करावं लागते, इकडं जॉईंट म्हणजे उभा करावं लागते तिकडं यासाठी, आणि इकडं पाईपही जोडा लागते, चार पाच तीन पाईप लागते वाटते इकडं. हे आपली विहीर, आपली काय पूर्ण तुरी झाली वाटते आता येतेच. आपली मोटर सुरू आहे, पहिले मोटर बंद करावं आपण. लाईन आली, पहा आवाज येत असेल, याला का आवाज. पहिले मोटर बंद करावं, मग इकडं पाईप जोडावं आपण, पाणी द्यावं डायरेक्ट त्या काठाला न्यावं आपण पाणी. भेटू मग पाईप. बघायचं आपला ॲटो स्विच सुरूच आहे म्हणून मोटर सुरू झाली आपली. म्हणजे गेलतो मी सुरू करा, त्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल ना तुम्ही, म्हणजे आपण ॲटो स्विच कसे जोडे ते पहा आपल्या चॅनलला जाऊन पाहू शकता तुम्ही. पाय किती खूपसा झाली हे, लई लवकर आले वाटते. पा किती उपसा झाली, म्हणजे इतरो पाणी इथून दिसत नाही, तिकडून दाखवतो तुम्हाला. पा इतरोक पाणी होतं, इतरोक एवढं गेलं खाली. मग मगापासून लाईन आली वाटते. पहिले पाईप जोडाव, मग आपली सिस्टीम जमवावं आपण. तिकडून आपल्याला हे आणावं लागते खोरं, तिकडं आपलं खोरं आहे, तिकडून पूर्ण हे असं हे पाईप पूर्ण दिसायले असं जोडत जोडत डायरेक्ट त्या लिंबापाशी, हे लिंब दिसायले ना तिथपर्यंत न्यावं लागते आपल्याला.
म्हणजे हे दांडमधून, म्हणजे आता मोटर बंद केली, इकडे जात नाही आता. तरी पा ते उरलेलं पाणी राहत नाही का, ते पाणी कसं, अरे फसलो तुरीमध्ये, खतरनाकच फसते माणूस. म्हणजे पा इकडं तुरी आली आपली. हा पा पाणी इकडं, हे इकडं चालला होता ते ठापमध्ये, आपल्याला हे न्यायचं आहे. सिस्टीम घोर. तर जाऊ तिकडं पाईप जोडा, मग तिकडं आपल्याला दांडी हे करायचे. पाईप झालेलं आहे जोडून. हे पा तिकडं हे बेंड लावलं, म्हणजे तिथं पाईप वाकत नाही. असं असं डायरेक्ट त्या लिंबापाशी न्यायचं आहे आपल्याला. बघायचं आता झालं आपलं पाईप पूर्ण जोड. पा तिथून ते रँक तो डायरेक्ट तिथं ते मधात होते एक दोन पाईप निघून, ते पूर्ण जोडून झालेलं आहे आता. आता आपल्याला जायचं आहे आणि मोटर सुरू करायची आहे बस. पाणी कसं देतो पूर्ण ब्लॉग पहा आपल्याला, आपला ब्लॉग पूर्ण पहा आणि पहा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूया अशाच ब्लॉगमध्ये. अजून की आपलं हे मा पाणी द्यायचं आहे, पूर्ण दाखवतो आज काय करतो मी, कसं पाणी देतो काय नाही, पूर्ण पहा. हे पहा इकडं जुगाड सिस्टीम. हे पहा ते खाली पाईप वाकतच नाही म्हणून तिथं लावून आहे. हे पहा आता मोटर सुरू करा. या तो आपली पेटी सिस्टीम पेटी पहा, डायरेक्ट डायरेक्ट सुरू. पहा तिथं पाईप कसं वागते ते, जाऊन पाणी द्यावं. गाईज आता झाली आपली मोटर सुरू. हे पहा आता चाललं पाणी आपलं. पहा कसं चाललं पाणी, खतरनाक. एक एक भिज पूर्ण झाली, एक पूर्ण भिजून जाते सण सण. हे पहा तिकडून दाखवतो सिस्टीम. हे पहा आपला गहूचा रान, म्हणजे याच्यात किती किलो आहे माहित आहे का? याच्यात आहे पस्तीस किलो, पस्तीस किलो पेरून आहे. आता हे झाली दुसरी. पहा पाणी कसं झालं इकडून असं टाण. हे पहा इकडं पाणी घातलं गहूला. होते एक दोन फुट्या डबा सीन मारायचा. गाईज, आपला हे एक पटा झालेला आहे, म्हणजे एवढं झालेलं आहे. मग आता हे द्यायचं आहे, हे पट्टा इकडचा, हे पूर्ण पट्टा द्यायचा, म्हणजे एकच पट्टा झालेला आहे. आता तिकडं जाव, तिकडं पाईप खोला लागते. हे पा पूर्ण पाईप पाणी पूर्ण बेंड किती चप्पली फसते त्या ह्याच्यात जात आहे. बघायच भाकर आता झालं आपलं पाणी, अर्ध राहिलं आता पाणी. मस्त हे पा लापड छोले, तुरीचे छोले खतरनाक.
काहीच हे पूर्ण आता भरून, अरे तिथून हे झाला पा, तिथून फुटलं. आता ते बेंड करायचे आपल्याला. पूर्ण भरून इकडं चढ आहे आपला. हे पा तिकडं चढ आहे म्हणून जाईना.
पा गाईज, आता झाला आपल्या गव्हाला पूर्ण पाणी. आता लसणाला द्यायला. हे पा लसण आपली केवढाली झाली. पा लसण लई मोठी झाली. आता लसणाला पाणी सुरू आहे. तरी आपली हे झालेली आहे, गहू झाला आहे. पा इकडं सुरू आहे. लसण तरी मोठाली झाली आपली. हे पा पा लसण, कोथिंबीर आहे. हे पा गावरानी कोथिंबीर. हे पा पाणी सुरू आहे. इकडे कांद्याला सुरू आहे. पाय कांदा, हे कांद्याला पाणी, पपईमध्ये कांदा चोप. भेटू मग अशाच ब्लॉगमध्ये. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर कमेंट करा. भेटू अशाच ब्लॉगमध्ये. बाय.